Hello Nagarkar, आवाज नगरकरांचा. आज ahmednagar cycling क्लबच्या वतीने आज नगर cyclothon ही स्पर्धा पार पडली. आज पाच जानेवारी रविवार. जवळजवळ बऱ्याच नग नगरकरांनी या cyclothon स्पर्धेमध्ये उत्साहाने भाग घेतला. पाच किलोमीटर, पंचवीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर आणि शंभर किलोमीटरचे असे एकूण टप्पे होते. तर या प्रत्येक टप्प्यामध्ये उत्साही नगरकरांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. आपण या cyclothon स्पर्धेबद्दल या स्पर्धकांकडून, सहभागी स्पर्धकांकडून तसंच आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. नगर cyclothon स्पर्धेमध्ये महिलांनी पण खूप उत्साहाने सहभाग घेत घेतलेला आहे. आपल्यासोबत एक महिला स्पर्धक आहेत.
अ, मी अ, स श्रीगोंदा ग्रुपमधनं आहे. आमचे ग्रुप मेंबर आहे पन्नास ते साठ जण आहेत. या नगर सायक्लोथॉनमध्ये पार्टिसिपेट झालेले आहेत. कोणी पन्नासमध्ये आहे, कोणी पंचवीस आहे, मुलं पण आहे आमच्यासोबत. आणि खरोखरच इथं आम्ही सायक्लोथॉनमध्ये भाग घेतला, खूप छान वाटलेलं आहे. एक वेगळाच आनंद होतोय आणि आम्ही कंप्लीट करून इथे आलेलो आहे.
तुम्ही नेहमी cycling करता की फक्त अशा स्पर्धा वगैरे cycling करता?
नाही, आम्ही नेहमी cycling करतो.
म्हणजे तुम्ही पर्यावरणाचं पण रक्षण करता बऱ्यापैकी.
हो, आम्ही पंढरपूर वारी पण केलेली आहे आमच्या ग्रुपने आणि आमचा ग्रुप नेहमी अ, वृक्ष संवर्धन करतो, पर्यावरणाविषयी आम्ही जागरूकता देतो. नेहमी आमचा ग्रुप ॲक्टिव्ह असतो.
तूने कितने किलोमीटर में लिया था पार्टिसिपेट?
फाइव.
कुछ बात करेगा हमारे साथ चैनल पे?
हाँ,
क्या क्या बताएगा?
मैं बताऊंगा मैं कैसा हूँ.
कैसा है तू?
अच्छा.
<laughs> वैसे नहीं, ये ये जो cyclothon था ना, इसके बारे में बोलना है. तुझे कैसा लगा, तूने कैसे पार्टिसिपेट किया?
हाँ, अच्छा लगा.
आ,
And like and subscribe to his channel.
Alright, bye.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही वैजापूरहून आलो. वैजा वैजापूरवरून, छत छत्रपती संभाजीनगर जिल्हा.
वैजापूरवरून, संभाजीनगर जिल्हा. हां, म्हणजे ही तुम्हाला कशी माहिती मिळाली नगर cyclothon ची?
आता आमचं हे जवळजवळ तिसरं वर्ष आहे.
म्हणजे तुम्ही गेल्या तीन वर्षापासून येत आहे.
तीन वर्षापासून आम्ही सतत येतो. आम्ही वैजापूरच्या मागच्या वेळेस पन साठ लोक आले होते, यावेळेस पंच्याहत्तर लोक आले.
हां, म्हणजे पंधरा वाढले.
आणि प्रोमो राईडला आमच्या जवळजवळ सव्वा तीनशे लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. प्रोमो राईड वैजापूरला ठेवली होती, त्याच्यामध्ये त्यांनी आमचं सव्वा तीनशे लोकांचं रजिस्ट्रेशन झालं आणि खूप मोठा कार्यक्रम त्याला फिरोदे साहेब स्वतः आले होते.
हां हां, हो का? तुम्हाला नगरचं cyclothon कसं वाटलं?
अतिशय चांगलं नियोजन, चांगलं त्यांचा रूट चांगला, तिथलं त्यांचं सगळं प्लॅनिंग चांगलं, सायकल लावण्याची पार्किंगची व्यवस्था असेल, फोर व्हीलरची पार्किंगची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला आमच्या मनाप्रमाणे झालेल्या आहेत.
नमस्कार. नगर सायक्लो ग्रुप जो आहे तो खरंच म्हणजे वाखाणण्याजोगा आहे की त्यांनी जे आयोजन केलं, ही सगळी रचना फौजचा एरिया असल्यामुळं डिसिप्लिन तर अगदी उत्कृष्ट प्रकारचं आहे. त्याच्यामुळं आम्ही वैजापूरहून एवढे लोक सगळे आलो आहोत. Thank you.
तुम्ही काय सांगा, तरुण तडफदार नेतृत्व.
वैजापूर cycling ग्रुपच्या वतीने नगर cycling ग्रुपचे आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी एवढी खूप छान व्यवस्था, खूप पार्किंगचं नियोजन, kit, T shirt T shirt cycle jersey. हा म्हणजे आता मी एक सायकलिस्टच आहे, त्यामुळे मला मला आम्ही फक्त एक हजार वीस रुपयाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्हाला दोन हजार रुपयाचं फक्त टी शर्ट त्यांनी दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही जो घातलाय तो टी शर्टची किंमत जवळजवळ दोन हजार रुपये आहे नगरकरांनो, आणि त्यांनी रजिस्ट्रेशनसाठी फी फक्त एक हजार वीस रुपये भरलेली आहे. म्हणजे ahmednagar cycling क्लबने या सर्व आयोजनामध्ये जेवढे स्पर्धक आहेत त्यांना क्वालिटी देण्यामध्ये कोणतीही कसर सोडलेली नाही.
कुठलीही नाही, अजिबात नाही. आणि अगोदर आम्ही आज ह्या वर्षी तिसरं वर्ष आहे आमचं, तीन वर्षापासून आम्ही येतो आहे, त्यामध्ये आम्हाला कुठलीही कमतरता आत्तापर्यंत दिसलेली नाही.
दुसरा मुद्दा मला एक सांगायचा आहे, वैजापूरला आमच्याकडे प्रोमो राईड झाली, बरोबर, सव्वा तीनशे लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि तिथं सगळे तुमच्या नगर cyclothon टी शर्ट फ्री होता, बॅग फ्री होती, त्याच्यामध्ये काही खाया खाण्याचे साहित्य होतं ते पूर्ण फ्री होतं. म्हणजे टोटल हा खर्च त्यांना पर कॅन्डिडेट आला असेल पाचशे ते सहाशे रुपये. ॲक्च्युली टोटल हे फ्री होतं, टोटल फ्री दिलं आमच्या सगळ्या, म्हणजे प्रत्येक ठिकाणी दिलं, वैजापूरलाच नाही सगळ्यांकडे दिलं. परंतु नगर cyclothon चं कौतुक करण्याचा विषय निघाला म्हणून सांगितलं तुम्हाला की त्यांचं किती कौतुक करावं इतकं थोडंच आहे.
नगर cycling चे खूप खूप आभार. नगर cycling चे खूप खूप आभार, धन्यवाद.
नक्कीच नगर cyclothon मुळे या आपल्या बाहेरच्या जिल्ह्यातून आलेल्या बांधवांनी जे काही कौतुक अभिनंदन केलंय या याच्यात नक्कीच नगरकरांचा अभिमान उंचावणारीच गोष्ट आहे. त्यामुळे समस्त नगरकरांकडून नगर cyclothon स्पर्धेच्या आयोजकांचे मनापासून खूप खूप आभार आणि पुढच्या वेळेसाठी खूप खूप शुभेच्छा. सर, आपण कुठले आहात?
आम्ही संगमनेरवरून आलो आहे.
संगमनेरवरून इथं आले तो तुम्ही.
हो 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 संगमनेरवरून आलो आहे.
हां, तुम्हाला कसं वाटलं नगर cyclothon?
खूप सुंदर नियोजन आहे, खूप चांगली व्यवस्था या ठिकाणी झाली आणि जो रूट पण निवडला आहे तो पण सुंदर होता. प्रत्येक पॉईंटवरती असलेली व्यवस्था, तुमचं कॉर्डिनेशन, खूप सुंदर नियोजन या ठिकाणी झालेलं होतं आणि आम्हाला इतकं आनंद या ठिकाणी झाला आहे की आमची काही मित्र आलेली नाही आहेत. आम्ही नक्कीच नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षासाठी आम्ही सर्व मेंबर, आमचा संगमनेर cycling ग्रुप जेवढा आहे शंभर टक्के आम्ही अ, पुढच्या वर्षाचं cyclothon नगरचं अटेंड करण्यासाठी उत्सुक आहोत.
अतिशय थ्रिलिंग, अतिशय जबरदस्त जबरदस्त महत्त्वाकांक्षी आणि प्रेरणादायी प्रकल्प याला म्हणता येईल. ahilyanagar cyclothon दोन हजार पंचवीस. अतिशय आनंद आम्ही सर्वांनी घेतला. रूट जबरदस्त होता. प्रत्येक ठिकाणी जी काही व्यवस्था होती ती व्यवस्था खूप चांगली होती.
राहुरीचे आम्ही. आता जवळपास आमचं दुसरं वर्ष आहे अं, नगर cyclothon सिक्स सीझन पाचव्याला आलो होतो आम्ही. त्यावेळेस पन्नास किलोमीटरमध्ये सहभाग केला होता.
तुम्ही किती किलोमीटरमध्ये सहभाग घेतला होता? पन्नास किलोमीटरमध्ये.
हो.
तुम्हाला कसं वाटलं नगरचं सगळं I I जे स्पर्धेचं आयोजन आहे, जे काही आयोजक आहेत त्यांनी सगळं व्यवस्थित केलंय?
आजपर्यंत आम्ही भरपूर कार्यक्रम बघितले, पण अं, नगर cyclothon सारखा कार्यक्रम कुठंच होत नाही. त्याचं मग आयोजन एकदम अं, ते बॅग वाटण्यापासून तर शेवटच्यापर्यंत सगळं एकदम अप टू डेट केलं असतं. आता आज जर बघितलं तर इथं कमीत कमी तीन ते चार हजार लोक आहे, तरी पण हे सगळं नियोजन व्यवस्थित केलं आहे. तर त्याबद्दल मी राहुरीतर्फे नगर cyclothon ला खूप खूप धन्यवाद देतो. तर आणि असेच उपक्रम दरवर्षी यांनी भरावेत. काही ट्रॅकेथॉन असेल, मागच्या वेळेस मी ट्रॅकेथॉनला पण घेतलं होता, तर इथून पुढं दरवर्षी मी cyclothon ला घेईल. आता यावर्षी पन्नास मी किलोमीटरमध्ये घेतलं होतं, यावेळेस पुढच्या वेळेस शंभर किलोमीटरमध्ये घेण्याचं माझं हे टार्गेट आहे.
cyclothon स्पर्धेमध्ये जे स्पर्धक cycling करून त्यांना थोडंसं बॉडी पेन वगैरे होत असेल तर इथं रिकव्हरी झोन म्हणून त्यांचं फिजिओथेरपी दिली जाते. त्यांच्या मसल्सला आराम मिळावा यासाठी हे आपले सहकारी आहेत, ते त्यांची मसाज वगैरे करून देतात आणि त्यांचे मसल्स वगैरे रिलीफ करतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडंसं त्याबद्दल.
प्रेक्षक हो नमस्कार, मी आकाश, गोल्ड जिमतर्फे आम्ही इकडे आहोत आणि इंडियाज नंबर वन cyclothon मध्ये आपण सर्वांचं पुन्हा एकदा आम्ही स्वागत करतो. आणि जीवनशैलीमध्ये, धावत्या जीवनशैलीमध्ये आपल्याला फिटनेस किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला जेव्हा आपण दवाखान्यामध्ये जातो आणि बेडवर असतो तेव्हा आपल्याला कळते. आणि म्हणूनच आपण सर्वांनी फिटनेसकडे लक्ष द्यायचं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचे आयोजक Ahmednagar cyclothon, Ahilyanagar cyclothon team यांनी हे आयोजन केलेलं आहे. सर्व टीम आमची आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही फिजिओ हे काम आज पाहिलेलं आहे. आणि सर्वांना एक योग्यरित्या स्ट्रेचिंग म्हणजे जे काही आपण पळाल्यानंतर जे आपले स्नायू असतात ते आपले स्नायू ऑलरेडी बळकट असतात, परंतु त्याला आपल्याला नॉर्मली रिलीज करावं लागतं आणि त्यासाठी आम्ही इथे तुम्ही पाहू शकता रिकव्हरी झोन आपला आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि एवढंच मी आव्हान करेल की तुम्ही देखील जिमला या. आपली जिम प्रोफेसर कॉलनी इथे आहे आणि आपले या कार्यक्रमाचे मेन आयोजक माननीय गौरव शेठ फिरोदिया सर यांचे देखील आम्ही आभार मानतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली. And thank you very much. Thank you.
Hello Nagarkar, आपल्यासोबत आहे नगर सायक्लोथॉनमध्ये पन्नास किलोमीटर cycling केलेल्या नगरच्या first iron women Prachi Pawar madam. Ma'am please.
Thank you. माझं नाव प्राची पवार आणि अ, हो, मी दोन हजार तेवीसमध्ये गोवा आयर्नमॅन पूर्ण केलेलं आहे. त्या ही एक ट्रायथलॉन असते, ज्यामध्ये दोन किलोमीटर स्विमिंग, नव्वद किलोमीटर cycling आणि एकवीस किलोमीटर रनिंग तुम्हाला बॅक टू बॅक करावं लागतं. अ, माझं पहिलं cycling झालं दोन हजार एकवीसमध्ये, जेव्हा आम्ही नगर ते स्टॅच्यू ऑफ युनिटी ही अ, जमीन से आसमान तक राईड केली होती. त्यावेळेला आम्ही पाचशे पस्तीस किलोमीटर ट्रॅव्हल केलं होतं तीन दिवसात. आणि cyclothon म्हणायचं झालं तर ही माझी तिसरी cyclothon आहे आणि दरवेळेला या इव्हेंटचा स्टँडर्ड वाढत चालला आहे. आजचा रूट इतका सुंदर होता, हो चॅलेंजिंग होता, मतलब डेफिनेटली बच्चों का खेल नहीं था. सो लवली एलिव्हेशन्स, खूपच सुंदर रूट सपोर्ट होता आणि आजचं वातावरणही भन्नाट होतं. त्यामुळे खूप खूप मजा आली. अ, पुढच्या वर्षीच्या सायक्लोथॉनची आतुरतेने वाट बघतीये.
सीझन सेवन असेल आहे.
सीझन सेवनची वाट बघतीये. Thank you.
Nagar का जो cyclothon है, वो एक्चुअली इंडिया में नंबर वन है. We have done rides from Kashmir to Kanyakumari, but ये जो अरेंजमेंट है नगर cyclothon का, ये आपको कहीं भी नहीं देखने मिलेगा. जो एनर्जी लेवल यहाँ रहता है, जो फैसिलिटीज़ आपको यहाँ मिलती है, वो आपको सिर्फ नगर में ही देखने मिलेगी. मैं जसमीत वधवा, ahmednagar से. I have done rides, I have done Kashmir to Kanyakumari ride, I have done Gateway of India to India Gate, that is Delhi to Mumbai. I have done S R multiple times. मैंने पेरिस ब्रेस्ट पेरिस किया हुआ है. अ, इसके अलावा सत्ताईस हाफ मैराथन किए हुए हैं, पांच फुल मैराथन किए, तीन अल्ट्रा मैराथन किए. But big hats off to Nagar cyclothon, जो इस लेवल पे नगर का नाम पैन इंडिया लेके जा रहा है. लुकिंग, मैंने आज तक की सारे साइक्लोथॉन्स अटेंड किए एंड uh, अगले भी सारे साइक्लोथॉन्स इतने ही एनर्जी से अटेंड करूंगा. Best wishes to Gaurav ji and team for cyclothon seven.
आम्ही नाशिकवरून.
रॉयल रायडर्स नाशिक माध्यमातून आम्ही सत्तर जण या ठिकाणी आलेलो आहे. गेले चार वर्ष सातत्यानं आम्ही नगर cyclothon करता येत असतो.
चार वर्षांनी सातत्याने का बरं तुम्हाला असं नगर cyclothon चं वैशिष्ट्य किंवा असं विशेष काय वाटतं?
नगर आणि नाशिक एकाच राशीचे दोघं जण बनलेले आहे, वृश्चिक राशीचे. न पासून सुरू होतं नाशिक आणि न पासून सुरू होतं नगर. दोघांचं जर रक्ताचं नातं नाही, नावाचं नातं आहे, तर आम्ही का येऊ नये नगरमध्ये? आणि दोघांचाही पाण्याचा वाद सर्वश्रुत आहे, नगर नाशिकचा पाण्याचा वाद, तो वाद त्यांच्या ठिकाणी, पण प्रेम म्हणून आलं पाहिजे.
बरोबर. हां हां इथलं नगर cyclothon स्पर्धेचं आयोजन कसं वाटलं तो तुम्हाला? आम्ही जो तुमचा पाहुणचार करतोय तो कसा वाटतो?
Nagar cyclothon Gaurav Firodia बस नाम ही काफ़ी है और उसी नाम के लिए हम लोग नासिक से चले आते हैं.
सर, तुम्ही काय सांगाल
नाशिक रॉयल रायडर्स जिंदाबाद.
नगर cyclothon काय सांगाल?
एकदम सुंदर आयोजन आहे. राईड पण छान झाली, आयोजन एकदम चांगलं होतं. सगळं वातावरण एकदम सुंदर आहे आणि फार मजा आली. नगरमध्ये येऊन खूप मजा आली.
साल दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे एक कुंभमेळा आहे, ओके, जिथे भारतभरातनं सर्व साधू संत श्रद्धाळू जमा होणार आहेत. तसाच दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये ahmednagar सायकलिस्टने जो हा जो सायकलचा कुंभमेळा भरला आहे तो बघून आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि दरवर्षी आम्ही नगर cyclothon ला जो आहे ते आवर्जून येत असतो. ह्याच्यामध्ये जे काही तुमचं नियोजन वगैरे असतं ते वाखाणण्याजोगं आहे आणि पुढेही आम्ही असेच येत राहू. धन्यवाद.
ही स्पर्धा आपण दोन हजार अठरा साली चालू केली होती. तेव्हा चारशे पार्टिसिपंट्सनी त्यात पार्टिसिपेट केलं होतं आणि उद्देश एकच होतं की नगरमध्ये फिटनेस कल्चर वाढवावं. ह्या उद्देशाने आम्ही रनिंग न करता आम्ही cycling चं कल्चर वाढवायचं असं आम्ही प्रयत्न करत होतो. आता हा सहावा सीझन आहे आणि आम्हाला हे ऑर्गनाईज करता करता आता आठ वर्ष झाली आहेत. कोविडच्या दोन वर्षामध्ये करता नाही आलं, पण आता आठ वर्ष झाली आणि सीझन वनला चारशे पार्टिसिपंट्स आणि सीझन सिक्सला दोन हजार पार्टिसिपंट्स, तर हा एक मोठा ग्रोथ आहे आणि नगरच्या जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आपल्याला यासाठी.
नाही सर, नगरमध्ये आता म्हणजे आपण दिवसांदिवस असा विचार करतोय की जेवढं काही प्रदूषण होतंय याच्यामध्ये असं अ, भरपूर गाड्यांचा पण सहभाग असतो, सायकलमुळे ते प्रदूषण कमी होतं. तर मग तुमचा असा कुठला अ, उद्देश असेल किंवा अ, म्हणजे असा कुठला तुमचा प्लॅन असेल की संपूर्ण नगरकर पुढच्या वेळेस या दोन हजाराचे दहा हजार होतील?
आ- आमचा उद्देश एकच आहे की लोकांनी सायकलचा वापर करावं, दैनंदिन दिवस ह्याच्यात पण त्यांनी सायकलचा वापर करावं आणि हे झाल्यास नगरमध्ये हज दहा हजार का नगरमध्ये वीस हजार पार्टिसिपंट्स पण आपण आणू शकतो.
अ, नक्कीच सर, या नगर cyclothon ला नक्कीच शुभेच्छा. आ- आम्ही पण नगरकरांना आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त आपल्या आरोग्याची काळजी तसेच या निसर्गाची काळजी म्हणून कमीत कमी वेळेसाठी सायकलचा वापर करा. जास्तीत जास्त पुढच्या वेळेस नक्कीच या नगर cyclothon स्पर्धेमध्ये वीस हजार सहभागी नक्कीच होतील. आणि या सर्व आयोजनामुळे नगरकरांमध्ये एक वेगळा उत्साह गौरव सरांमुळे आपण पाहायला मिळतोय आणि नगरसारख्या ठिकाणी आणखी त्यांच्या अशा बरेच उपक्रम असतात, वेळोवेळी ते नगरकरांसाठी नवनवीन गोष्टी आणत असतात. Sir, thank you so much. Nagar cyclothon ला बाहेरून आलेले सर्व लोक नगरचं नगरच्या cyclothon च्या आयोजनाचं भरभरून कौतुक करतायत. खरंच ही गोष्ट नगरच्या अभिमानाची आहे. नगरा सर्व नगरकरांची मान उंचावणारी ही गोष्ट आहे. त्याबद्दल नगर cyclothon जी टीम आहे त्या सर्वांचे मनापासून एक नगरकर म्हणून मी आभार मानतो. हॅलो नगरकरला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम सदैव असंच राहू द्या. आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन माहिती, मनोरंजन आणि इतर बातम्यासुद्धा घेऊन येत असतो. त्यामुळे अपडेट राहा. हॅलो Nagarkar, आवाज नगरकरांचा चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर नगरकरां मित्रांनासुद्धा चॅनल सबस्क्राईबायला लावायला विसरू नका. धन्यवाद. कॅमेऱ्याच्या पाठीमागे आहे अतुल आणि मी नितीन कलावती आसाराम.